मराठा लाईट इन्फंट्री येथे जवानांना रक्षाबंधन. आपले घर आणि नातेवाईक यांच्यापासून दूर राहून मातृभूमीचे रक्षण करणाऱ्या जवानांना राखी बांधून शुभेच्छा देऊन रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सौ मृणालिनी मुखर्जी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून रक्षाबंधन कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर सोमवारी मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरमध्ये रक्षाबंधन आणि ओवाळणी कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी मराठा लाईट इन्फंट्रीचे प्रमुख जॉयदीप मुखर्जी तसेच डेप्युटी कमांडर रामनाथकर यांच्यासह बेळगाव सेंटरमधील लष्करातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सोमवारी सकाळी इनरव्हील क्लबच्या सर्व सदस्यांनी बेळगाव सेंटरमध्ये जाऊन जवानांना राख्या बांधल्या, तसेच मिठाईचे वाटपही केले. इनरव्हील क्लबसोबत जवानांच्या पत्नींनी अन्य सहकारी जवानांना राख्या बांधत बंधुप्रेमाचे नाते दृढ केले. सीमेवर तसेच देशातील विविध भागात आपल्या घरादारापासून दूर राहून संपूर्ण देशाचे, आमच्या भगिनींचे रक्षण बजावणाऱ्या सैनिकांना राखी बांधणे हे आमचे कर्तव्य असल्याची भावना इनरव्हील क्लबच्या सदस्यांनी व्यक्त केली. आमचे रक्षण करतात त्यांना राखी बांधणे ही आपली परंपरा आहे, त्यामुळेच देशाचे रक्षण करणाऱ्या जवानांनाही आम्ही राखी बांधण्यासाठी आलो आहोत, अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली.
ते आज रक्षाबंधन आहे आणि आज मोठा त्योहार आहे, जिथे बहीण भावाला राखी बांधते. आणि खरं सांगायचं तर आज आमचं भाग्य आहे की आम्ही एक नाही, आज आम्ही 100-150 जवानला राखी बांधली. ह्याच्या व्यक्ती आमचं काय अजून आनंदाचा दिवस आहे आज आमचा. आणि आमच्या इनरव्हीलतर्फे आम्ही सगळ्यांचं, मिसेस मुखर्जीचं तर आणि पल्लवी मॅमचं खूपच आभार मानतो की त्यांनी आम्हाला हा चान्स दिला का. आणि खरं तर मी खरं सांगू, मला तर भाऊ नाही आहेत. First time I am tying rakhi, yeah, and to so many brothers, so I am so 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 happy. Thank you so much. सगळ्यांना माहिती आहे की जवान जेव्हा बॉर्डरवर असतात तेव्हा आम्ही सुरक्षित तिथं राहू शकतो आणि जसं ते आपली रक्षा, देशाची रक्षा करतात, त्याचप्रमाणे हे जवान आमच्या सगळ्या बहिणींची पण रक्षा करणार आणि करतायत, ह्याचा मला फार फार अभिमान आहे. Thank you.
मोठ्या उत्साहात आणि आनंदात रक्षाबंधनाचा कार्यक्रम मराठा लाईट इन सेंटरमध्ये पार पडला. यावेळी मराठा सेंटरचे ब्रिगेडियर मुखर्जी यांनी आपल्याला राखी बांधलेल्या भगिनींची कृतज्ञता व्यक्त केली.
ब्रदर ऑफिसर्स, सरदार साहिबान, एनसीओ, सबको ढेर सारी शुभकामनाएं रक्षाबंधन का। रक्षाबंधन का जो महत्व है वो दोबारा बताने का मुझे जरूरत नहीं है। और आज हमें बहुत गर्व है कि हमारे इस पावन उत्सव पर सिर्फ हमारे बहनें नहीं, हमारे इनर व्हील क्लब के भी बहनें आज आई हैं और हमारे कलाई पे जो ये रक्षा जो इन्होंने राखी बांधी है और ये जो एक बंधन हमारा और आपका हुआ है, ये अटूट रहेगा. ये हमारा विश्वास आपको है, आप सभी को है. और आने वाले दिनों में आप सब स्वस्थ रहे, सुखी रहे और आपका अगर कोई भी तकलीफ हो तो हमको दे और आप लोग आनंद से यहाँ पर अपना टेन्योर अपने पति के साथ बिताइए और बाकी आपकी सारी चिंताएं हमको दे दे. ये आज का मैं आपको सबको बधाई देता हूँ और बहुत बहुत शुक्रिया, आप सब अपना टाइम निकाल कर आज यहाँ पर आए. उम्मीद है आप लोगों ने अपना सगा भाई को मिस नहीं किया होगा. आज हम सब आप ही के. Thank you, धन्यवाद.
बहना ने भाई की कलाई से, बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है. रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है. बहन ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के तार से संसार बांधा है. रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है. सुंदरता में जो कन्हैया है, ममता में यशोदा मैया है, वो और नहीं दूजा कोई, वो तो मेरा राजा भैया है. बहना ने भाई की कलाई से, ओ, बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से संसार बांधा है. रेशम की डोरी से, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बांधा है.